गुड इव्हनिंग मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवणार आहे मैत्रिणींनो. त्यासाठी दोन मीडियम आकारचे बटाटे घेतलेत मैत्रिणींनो, दोन कांदे घेतलेत छोटे, चटणी घेतली, हळद घेतली आणि मीठ घेतलंय. आणि इकडं गरम पाणी ठेवलंय मैत्रिणींनो भाजीला घालायला. आता तेल घ्यायचे मैत्रिणींनो, अंदाजाने दीड चमचे तेल घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आपल्याला. आता घालायचा मैत्रिणींनो जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची. कांदा घालायचा, कांदा चांगला फ्राय करायचा मैत्रिणींनो. आपण मैत्रिणींनो आजची भाजी ना सॉस टाकून करणार आहेत मैत्रिणी, इतकी टेस्टी भाजी होती ना, तुम्ही मग म्हणताल खरंच. थोडा कांदा लालसर भाजून घ्यायचा. आज गरमी पण जास्तच आहे, पण वातावरणामध्ये हीट वाढली, इतकं डोकं दुखायलंय ना माझं आज, जे डोकं उठलंय माझं सहा वाजल्यापासून, झोप बी आली नाही दुपारी. चांगला तेल म्हणजे हे करूस तर भाजायचा मैत्रिणी. तुमच्याकडे जर शिमला मिरची अवेलेबल असेल ना मैत्रिणी, ह्याच्यात शिमला मिरची घालायची, इतकी टेस्ट भारी येते ना भाजीची. माझ्याकडे अवेलेबल नाही आता शिमला मिरची, आणि आता भेट पण नाही भे शिमला मिरची. त्या दिवशी मी लई ठिकाणी बघितली, शिमला मिरची भेट नाही, मेथी भेट नाही मैत्रिणींनो. कांदा आता लालसर झालाय, तर च लाल तिखट मीठ आणि हळद घालायची आणि आपल्याला बटाटे घालायचे मैत्रिणी. मला चांगलं हलवून घ्यायचं मस्तपैकी. आता आपल्याला मैत्रिणींनो दोन चमचे सॉस टाकायचा आहे, टोमॅटो सॉस. इतकी छान लागते मैत्रिणींनो सॉस टाकून भाजी. तर मैत्रिणींनो आपल्याला पाणी घालायचे.
थोडं पाणी घालायचं मैत्रिणी आणखी. आता आपल्याला ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचे. चांगली इतकी जास्त वेळ शिजून घ्यायची मैत्रिणी भाजी, म्हणजे टेस्टी येते भाजीला, नाही तर मिळून आली पाहिजे भाजी. चला मैत्रिणी, गॅस कमी करते आणि पुन्हा दाखवते तुम्हाला. तयार आहे मैत्रिणी आपली बटाट्याची भाजी कांदा घालून. खूप छान होती मैत्रिणी, नक्की करून बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पटापट सबस्क्राईब करा.